नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन, नंदादीप नेत्रालय येथे मी नेत्रतज्ञ म्हणून काम करतो आणि या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला माहिती देणार आहे, आम्ही डोळ्यासाठी जे सगळ्यात कॉमन औषध म्हणून वापरतो त्याला, ज्याला आम्ही म्हणतो आय ड्रॉप्स, या आय ड्रॉप्स विषयी या व्हिडिओमध्ये मी सर्व माहिती तुम्हाला देणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे की आम्ही नेत्रतज्ञ डोळ्याच्या विविध आजारांसाठी या आय ड्रॉप्सचा किंवा डोळ्यात घालणाऱ्या थेंबांचा वापर करत असतो. याच्यामध्ये बरेच आजार आहेत, जसे डोळा कोरडा होणे किंवा डोळ्याला झालेले इन्फेक्शन्स, डोळ्याचं प्रेशर वाढलं असेल किंवा काचबिंदू ज्याला म्हणतो त्याच्यासाठी, अशा बऱ्याच उपचारांसाठी आम्ही ह्या आय ड्रॉप्सचा वापर करतो. तर हे आय ड्रॉप्स वापरताना कोणती काळजी घ्यावी आणि कशा प्रकारे हे वापरावेत ह्याचा या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात तुम्हाला माहिती देत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळी तुम्हाला तुमचे डॉक्टर्स हे आय ड्रॉप्स प्रिस्क्राईब करतील तर त्यांनी त्यामध्ये एक गोष्ट नमूद केलेली असते की यामध्ये कुठले औषधं आहेत आणि दुसरं हे किती वेळा आणि किती दिवस वापरायचे आहेत. तर दिवसातून किती वेळा हे वापरायचे आहेत आणि किती दिवस तुम्ही ते चालू ठेवणार आहेत हे ज्यावेळी तुम्ही प्रिस्क्रिप्शन घेता त्याचवेळी केमिस्टकडून ते समजावून घ्या आणि त्याचं जर क्लॅरिटी नसेल तर त्याचवेळी तुम्ही विचारा, म्हणजे तुम्ही हे औषध जास्त वेळा किंवा पाहिजे त्यापेक्षा कमी वेळा घालणार नाही. ज्यावेळी ही बॉटल, आयड्रॉपची बॉटल तुम्हाला मिळते त्यावेळी तुम्हाला ती ओपन करायची असते आणि ह्याच्यात वेगवेगळ्या प्रकारच्या बॉटल्स उपलब्ध आहेत, याची माहिती तुम्हाला केमिस्ट सांगतीलच. आता हे जे बॉटल असते ते त्याला बऱ्याचदा एक सील असतं, म्हणजे ज्यावेळी नवीन बॉटल तुमच्याकडे असते तर त्याच्यामध्ये एक सील असतं, त्यामुळे तुम्ही ज्यावेळी ही ओपन करायची असते त्यावेळी तुम्हाला ही फिरवायची असते, तर हे सील त्याचं ब्रेक होतं आणि हे तुम्हाला सील त्यानंतर काढून टाकायचं असतं. हे सील काढल्यानंतर या बॉटलच्या आतमध्येच एक त्याचा बॉटलचा ओपनर असतो, कारण तुम्हाला माहिती आहे की हे बॉटल्स, बऱ्याचशा बॉटल्स या अनओपन स्थितीमध्ये आपल्याला मिळालेल्या असतात आणि त्या ओपन करण्यासाठी हे सील काढल्यानंतर हेच जे वरचं कॅप आहे ते आपल्याला या आतल्या भागावर प्रेस करायचे असते अशा प्रकारे रोटेट करून, आणि त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या बॉटलमधून आता थेंब यायला लागतो बाहेर, म्हणजे ही आता बॉटल ओपन झालेली आहे. या सर्व प्रोसेसमध्ये आपण लक्षात ठेवा, या बॉटलच्या नोझलच्या भागाला हात लावायचा नसतो, ज्याच्यामुळे ही बॉटल जी आहे ती निर्जंतुक राहण्यास म्हणजे सुरक्षित राहण्यास मदत होत असते. एकदा बॉटल ओपन केल्यानंतर बऱ्याच लोकांचा हा प्रश्न असतो, हा किती दिवस आपण औषध हे वापरू शकतो किंवा ड्रॉप्स वापरू शकतो. तर लक्षात घ्या, कुठलंही औषध जरी तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं असेल की हे बॉटल्स किंवा हे ड्रॉप्स तुम्ही 6 महिने वापरा, तरी एकदा एक बॉटल ओपन केल्यानंतर ती 1 महिन्यापेक्षा जास्त कालावधी वापरणं हे थोडंसं धोकादायक असतं. त्यामुळे इंडियन जे लॉज आहेत, जे फार्मसी गव्हर्न करतात, त्यांनी असं सांगितलेलं आहे की हे ओपन केल्यानंतर 1 महिन्यापर्यंत तुम्ही हे वापरू शकता, परंतु 1 महिन्यानंतर जर तुम्हाला हा ड्रॉप कंटिन्यू ठेवायचा असेल तर तुम्हाला नवीन बॉटल घेऊन ती वापरता येईल. याच्या मागचं कारण असं आहे की या सगळ्या औषधांमध्ये काही वेळा प्रिझर्वेटिव्ज असतात जे बेसिकली ह्या औषधाची सेफ्टी म्हणजे ह्याच्यामध्ये जंतू वाढू नयेत यासाठी ॲड केलेले असतात. काही नवीन प्रिझर्वेटिव्ज फ्री पण ड्रॉप्स उपलब्ध आहेत, याच्यामध्ये कुठलेही प्रिझर्वेटिव्ज ॲड केलेले नसतात. त्यामुळे ज्यावेळी ही बॉटल ओपन होते त्यानंतर काही कालावधीनंतर याच्यामध्ये जंतू वाढण्याचा धोका हा वाढतो. तसेच यातली जी केमिकल प्रॉपर्टीज आहेत म्हणजे याचा जो इफेक्टिव्हनेस आहे तो सुद्धा कमी होऊ शकतो. त्यामुळे एक महिन्यानंतर तुम्हाला हा जर ड्रॉप वापरायला डॉक्टरांनी सांगितला असेल तर तुम्हाला त्यासाठी नवीन औषधाची बाटली घेणं हे गरजेचं आहे. दुसरा एक कॉमन प्रश्न असतो की हे ड्रॉप कसे घालावेत, तर याचा मी व्हिडिओ आता मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, हे ड्रॉप घालायच्या आधी तुम्ही बॉटल जिथे ठेवली आहे ही बॉटल शक्यतो स्टोअर करताना सूर्यप्रकाशात ठेवू नये, म्हणजे शक्यतो ती थोडी अंधारात ठेवावी, कारण काही औषधं असतात ज्याच्या लाईटच्या संपर्कात आल्यामुळे त्याचा जो इफेक्टिव्हनेस आहे तो कमी होऊ शकतो. काही औषधंही तुम्ही, काही आय ड्रॉप्स जे आहेत ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेले पण चांगले असतात. त्यामुळे दोन फायदे होतात, एक तर औषध व्यवस्थित राहतं, दुसरं तो थोडासा थंड झाल्यामुळे तुम्ही ज्यावेळी ड्रॉप घालता त्यावेळी एक तुम्हाला सुदनिंग इफेक्ट सुद्धा त्याचा मिळतो. आता मी तुम्हाला दाखवणार आहे की हे औषध कसं घालायचं असतं. तर औषध घेतल्यानंतर आय ड्रॉपची बॉटल हातात घेतल्यानंतर ते नक्की हलवावं, कारण काही औषधांमध्ये सस्पेन्शन असतं, म्हणजे ते सोल्युशन न होता त्याच्यामध्ये सस्पेंडेड पार्टिकल्स असू शकतात. त्यामुळे ते आधी हलवायचं असतं जेणेकरून ते एक मिक्स होईल सगळं, आणि त्यानंतरच हा बॉटल आपण ओपन करायचा. हात स्वच्छ धुतल्यानंतर हा ड्रॉप आपली बॉटल उजव्या हातात पकडायची आहे, डाव्या हातानं आपली खालची पापणी थोडीशी ओढायची आहे आणि हा ड्रॉप जो आहे तो खालच्या पापणीत जाईल अशा प्रकारे घालायचा आहे. जर तुम्ही स्वतः घालू शकला तरी चालेल, पण शक्यतो जर तुमच्या बरोबर कोणी आणखी व्यक्ती असेल जी तुम्हाला मदत करू शकत असेल ते आणखी सोपं जातं. यामुळे ड्रॉपचा वेस्टेज सुद्धा होत नाही. पण अर्थातच तुम्ही स्वतः सुद्धा घालायला हे शिकलंच पाहिजे. बऱ्याचदा लोक काय करतात, बुबुळावर डायरेक्ट ड्रॉप घालतात, तर त्याच्यामुळे काही त्रास नाही, पण काय होतं, बुबुळावर डायरेक्ट ड्रॉप ज्यावेळी पडतो त्यावेळी थोडासा तुम्हाला त्रास होऊ शकतो किंवा पेन होऊ शकतं. त्यामुळे शक्यतो खालची पापणी ओढून खालच्या पापणीमध्ये ड्रॉप घालणं हे जास्त सोयीस्कर असतं. एका वेळी किती ड्रॉप वापरावेत? बरेच पेशंट आम्हाला विचारतात की एका वेळी एक थेंब घालायचे का दोन थेंब घालायचे का तीन थेंब घालायचे. तर लक्षात ठेवा, आपल्या डोळ्याची जो पापणीचा भाग आहे किंवा जिथे हे औषध राहत असतं तर त्याचा साईज खूप छोटा असतो. त्यामुळे एक ड्रॉपपेक्षा जास्त ड्रॉप घातला तर तो तुमच्या डोळ्याला काही त्याचा उपयोग नसतो, तो बाहेरच निघून जात असतो. त्यामुळे एका वेळी कुठलंही औषध असेल तरी एकच ड्रॉप किंवा एकच थेंब याच्यातला वापरणं हे जास्त चांगलं, नाहीतर ते ड्रॉप्स जे आहेत ते वेस्ट होणार.
काही रुग्णांना अजून एक त्रास असतो हा ड्रॉप घातल्यानंतर. ते म्हणतात की काही औषधं किंवा ड्रॉप्स मी घातले की त्यानंतर घशाला कडू लागतं आमच्या किंवा आमची चव बदलते. तर याचं कारण असतं की डोळ्यातले जे आपण औषध घालत असतो तर ते आपल्या इथे एक छोटीशी एक नलिका असते, त्याच्या वाटे आपल्या नाकामध्ये आणि तिथून घशामध्ये जात असतं. ही नॅचरल प्रोसेस आहे आपल्या अश्रूंची सुद्धा, म्हणजे आपले अश्रूसुद्धा नॅचरली नाकावाटे आपल्या घशामध्ये जात असतात. त्याच पद्धतीनं हे आपण जर औषध घातलं ते सुद्धा त्याच मार्गानं घशात जात असतं आणि त्यामुळे काही लोकांना हे औषध घातल्यानंतर कडू लागण्याची शक्यता असते. तर सगळ्यात महत्त्वाचं, ड्रॉप घातल्यानंतर आपण जर 5 मिनिटं डोळे मिटून ठेवले किंवा ड्रॉप घातल्यानंतर आपण नाकाच्या बाजूला थोडंसं प्रेस करून ठेवलं तर हा ड्रॉप या अश्रू नलिकेत जात नाही आणि त्यामुळे तो घशात जात नाही आणि त्यामुळे तुमच्या घशाला येणारा कोरडेपणा किंवा कडवटपणा हा येत नाही. त्यामुळे याचे दोन्ही फायदे आहेत. एक तर तुम्ही जर ड्रॉप घातल्यावर 5 मिनिटं डोळे मिटून ठेवलेत किंवा नाकाच्या इथे थोडं प्रेस केलं तर त्या औषधाचं ॲब्सॉर्प्शन सुद्धा डोळ्यामध्ये चांगलं होईल, कारण तो 5 मिनिटं डोळ्यावर राहील ड्रॉप. आणि दुसरं, याच्यामुळे घशात न गेल्यामुळे कडवटपणा किंवा त्रास त्याचा होणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, ड्रॉप घातल्यानंतर नेहमी 4 ते 5 मिनिटं डोळे शांतपणे मिटून ठेवा, ज्यामुळे त्या आपण जे औषध घातलंय त्याचं पूर्ण ॲब्सॉर्प्शन डोळ्याच्या मध्ये होईल आणि त्याचा आपल्याला फायदा होऊ शकेल. आणखी एक प्रश्न असतो ते म्हणजे जर आम्हाला डॉक्टरांनी बरीच ड्रॉप्स दिलेले आहेत तर ते 2 ड्रॉप्सच्या मध्ये किती अंतर असावं? तर मी सांगितलं असं कुठल्याही ड्रॉप्सच्या ॲब्सॉर्प्शनसाठी ॲटलिस्ट 5 मिनिटाचा वेळ देणं गरजेचं आहे. त्यामुळे 5 ते 10 मिनिटाचं अंतर कुठल्याही 2 औषधांच्या मध्ये असणं हे गरजेचं आहे. जर तुम्हाला ड्रॉप्सच्या बरोबर मलम किंवा जेलसुद्धा दिलं असेल डोळ्यात घालायसाठी तर लक्षात ठेवा, जर तुम्हाला 2 किंवा 3 ड्रॉप्स आणि जेल दिलं असेल तर जेल हे सगळ्यात शेवटी वापरावं, कारण जर जेल तुम्ही आधीच घातलं तर ते डोळ्यात बराच काळ राहतं आणि त्यामुळे बाकीचे जे आपण ड्रॉप्स घातलेले आहेत त्याचा कुठलाही इफेक्ट डोळ्याला येत नाही, कारण तो डोळ्यामध्ये ॲब्सॉर्ब होत नाही. त्यामुळे जेल सगळ्यात शेवटी घालावं, बाकीचे ड्रॉप्स हे आधी घालावेत. काही रुग्णांना असा एक हे असतो की हा ड्रॉप घातल्यावर मला खूप जळजळतं, तर हा ड्रॉप खराब आहे का, याच्यामुळे काही त्रास होणार का मला? काही प्रकारचे जे औषधं असतात डोळ्यात घातली जाणारी, याचा pH हा नॅचरल pH पेक्षा थोडासा वेगळा असतो आणि त्यामुळे ते घातल्यानंतर काही काळ थोडंसं चरचरल्यासारखं वाटणं हे नॅचरल असतं. तर याविषयी तुमच्या डॉक्टरांना विचारा की हा ड्रॉप घातल्यावर थोडासा चरचरतो का, तर हे याचं उत्तर जर हो असेल तर लक्षात ठेवा हे चरचरणं नॉर्मल आहे आणि याच्यामुळे तुमच्या डोळ्याला कुठलाही प्रकारचा त्रास होणार नाही. मात्र हा ड्रॉप घातल्यानंतर तुमचं चरचरणं बराच काळ राहत असेल किंवा यानंतर डोळा लाल होत असेल किंवा डोळ्यातून घाण यायला चालू होत असेल तर मात्र यामुळे याच्या दोन गोष्टी असू शकतात. एक तर हा जो औषध आहे ते खराब असू शकतं किंवा याची तुम्हाला ॲलर्जी असू शकते. तर अशा प्रकारे जर डोळा लाल होणे, जास्त लाल होणे किंवा घाण येणे हे ड्रॉप घातल्यानंतर काही काळानं जर तुमच्या डोळ्यात होत असेल तर मात्र तुमच्या डॉक्टरांशी नक्की संपर्क करा आणि ते याविषयी तुम्हाला अधिक मार्गदर्शन करतील. काही रुग्ण डोळ्यामध्ये कॉन्टॅक्ट लेन्स वापरत असतात, तर त्यांनी ड्रॉप्स घालताना काय काळजी घ्यावी? तर सगळ्यात पहिल्यांदा शक्यतो ज्यावेळी तुम्ही कॉन्टॅक्ट लेन्स वापरत असता तर त्यावेळी ड्रॉप्स घालू नये. परंतु काही प्रकारचे ड्रॉप्स हे कॉन्टॅक्ट लेन्स घातलेले असताना सुद्धा सेफ असतात, जसे काही लुब्रिकेटिंग ड्रॉप्स असतात. मात्र याविषयी तुम्ही डॉक्टरांना विचारा आणि त्यानंतरच कॉन्टॅक्ट लेन्स असताना या ड्रॉप्सचा वापर करा. शक्यतो ज्यावेळी तुम्ही कॉन्टॅक्ट लेन्स घातलेली नसते त्यावेळी हे ड्रॉप्सचा वापर करणं हे अधिक चांगले. तर लक्षात घ्या, आय ड्रॉप्स हा डोळ्याच्या उपचारांसाठीचा एक सर्वात महत्त्वाचा मी म्हणतो औषधाचा प्रकार आहे. कारण डोळ्यावर ड्रॉप्समुळे जेवढा इफेक्ट लवकर होतो तेवढा आपण घेतलेल्या गोळ्यांमुळे एवढा होत नाही. त्यामुळे आय ड्रॉप्स हे व्यवस्थित वापरणे आणि डॉक्टरांनी सांगितलेत त्या पद्धतीने वापरणं हे फार महत्त्वाचं आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन प्रकारच्या ड्रॉप्सविषयी तुम्हाला माहिती पाहिजे. एक आहे तो काचबिंदूचा ड्रॉप, म्हणजे काचबिंदूसाठी दिलेले आय ड्रॉप्स. तर हे आय ड्रॉप्स हे सतत घालणे, कंटिन्युअसली आणि न चुकता घालणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर तुम्हाला डॉक्टरांकडे परत जाणे काही कारणामुळे जमलं नसेल तरी जर तुम्हाला काचबिंदूचा ड्रॉप चालू असेल तर तो डॉक्टरांना परत दाखवेपर्यंत बिलकुल बंद करू नका. आणि दुसरं, स्टिरॉइड्स, म्हणजे ज्याच्यामध्ये डेक्सामिथासोन, प्रेडनिसोलॉन, डायफ्लुप्रेडनेट या प्रकारची ज्यामध्ये औषधं असतात, तर हे स्टिरॉइड ड्रॉप्स आपण स्वतः मनानं घालणे आणि सतत घालत राहणं हे रिस्की असतं, कारण ह्याच्यामुळे डोळ्याला इन्फेक्शन होणं, डोळ्याला मोतीबिंदू होणे, डोळ्याला काचबिंदू होणं अशा प्रकारचे खूप गंभीर आजार होऊ शकतात. त्यामुळे कुठलाही ड्रॉप ज्याच्यामध्ये स्टिरॉइड्स असतं तो तुम्ही डायरेक्टली स्वतः घेऊन अजिबात वापरू नका आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानंच हे ड्रॉप्स वापरणं हे अतिशय फायदेकारक असतं. तर धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण या आय ड्रॉप्सविषयी बऱ्याच गोष्टी जाणून घेतल्या. याविषयी आणखी काही शंका असतील तर जरूर आम्हाला तुम्ही कॉमेंट्समध्ये लिहा आणि आम्ही त्याची उत्तरं जरूर देऊ. धन्यवाद.